Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण खाडीचे काळे मासे आणलेले आहेत, तर ते फ्राय करून दाखवणार आहोत. हे फ्रेश असे मासे आणलेले आहेत. याला खूप चांगली चव असते कारण ते फ्रेश असतात. त्यासाठी लागणारे साहित्य घेतले मी. घरगुती कोळी मसाला घेतला एक मोठा चमच, हळद घेतलेली आहे अर्धा चमच, आलं लसूण ठेचून घेतलेले आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं ठेचून घेतले मी. घट्टसर असा चिंचेचा कोळ बनवून घेतलेला आहे. असं एकदम घट्ट बनवायचं आहे आपल्याला, पातळ नाही करायचा. 1 चम्मच घेतलेला आहे. मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे 3 चम्मच आणि 3 चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण मॅरिनेट करूया माशांना. हळद लावायचे पहिले, घरगुती कोळी मसाला आणि चवीनुसार मीठ घालते. हे पहिले चांगलं लावून घेते माशांना, हळद मीठ मसाला. तर हळद मीठ मसाला आपण चांगला लावून घेतलेल्या माशांना असे कट करून घ्यायचे, म्हणजे मसाला चांगला आपला जाते आतपर्यंत माशामध्ये. हा चिंचेचा कोळ घालूया. बघा किती घट्ट करून घेतलेला आहे मी. फक्त 1 चम्मच घेते मी 3 माशांसाठी, जास्त घातलं तर खूप आंबट होईल. चांगलं लावून घ्यायचं आहे. आता आलं लसूण लावूया. तुमच्याकडे भेटत असतील मासे तर नक्की आणा आणि या पद्धतीने बनवा. आता सगळं आपले मसाले वगैरे लावून झालेले आहे. आता आपण अर्धा तास ठेवूया मसाल्यामध्ये. अर्धा तास आपण मॅरिनेशनमध्ये ठेवूया. मॅरिनेशन करूया अर्धा तास आपण.
आता अर्धा तास झालेला आहे, आपले मासे मॅरिनेट झालेले आहेत. तुमच्याकडे जर वेळ नसेल मॅरिनेट करायला तर डायरेक्टसुद्धा फ्राय करू शकता तुम्ही. आता आपण पीठ आणि रवा मिक्स करून घेऊया. ते मिक्स करून झाले. आता मासा आपण त्याच्यामध्ये ठेवून असं लावून घ्यायचं आहे चांगलं दोन्ही साईडनी. तवा ठेवलेला आहे मी गरम करायला, आपण तेल घालूया. आणि मासा फ्राय करून घेऊया आता तेलामध्ये. असे मी सगळे माशांना पीठ आणि रवा लावून घेते. तो दुसरा मासा सुद्धा आपण टाकलेला आहे. तिसरा मासा सुद्धा टाकलाय. गॅस मिडियम ठेवून आजूबाजूने तेल टाकायचं आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण पलटी करून घेऊया मासा. मीडियम गॅस ठेवायचे म्हणजे चांगले शिजले जातील. थोडंसं तेल सोडूया परत. अजून 2 मिनिटं झालेले आहेत, आपण पलटी करून घेऊया.
असे 2-3 वेळा तरी आपण पलटून घ्यायचे 2-2 मिनिटांनी. 8 ते 7 मिनिटांमध्ये आपले मासे तयार होतात. गॅस फक्त मीडियम ठेवून 2-2 मिनिटांनी पलटी करायची आहेत. अजून 2 मिनिटं झालेली आहेत, पलटून घेऊया आपण. आता ह्या साईडने सुद्धा अजून 2 मिनिटं आपण शिजवून घेऊया. जवळजवळ आपल्याला 8 मिनिटं लागलीत. ह्या साईडने 2 मिनिटं शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले मासे तळून झालेले आहेत, खाडीचे काळे मासे. गॅस बंद करते. तुमच्याकडे मिळत असेल तर नक्की या पद्धतीने बनवा आणून. आणि रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Koli Kitchen Recipesला सबस्क्राईब करा. नक्की बनवा अशा पद्धतीने.